ये थप्पा घातला उडी का माय काम नाही धाम नाही.
म्हणजे कसं आहे?
माय चिन्ह ऊस, राष्ट्रीय एकता विचार मंच, माय उमेदवार. कोणी पार्टी उमेदवार घेऊ शकतो मी माझ्या पार्टीमध्ये. आता
हे कोण दिलं चिन्ह तुले ऊस?
म्हणून माझ्या डोक्याची कल्पना आली.
डोकसं आहे तुले?
बा डोकसं म्हणजे डोकसं हिरे मोत्यासारखे आणलं जाणार आता. हीरे मोती जैसा चमकता है रमेश खंडारे का दिमाग.
काय बोलता?
हाँ. वो ते म्हणते ना, कहावत है ना, सस्ता रहे बार बार और महंगा रोए एक ही बार.
हे कोणती म्हण होय जाम आहे नवीनच आण.
ते कावत आहे, ते दुकानदाराची कावत आहे.
हे तू नवीनच आणतो ज्या.
महंगा रहे सस्ता रहे रोए बार बार आणि महंगा रोए एक ही बार. आता राष्ट्रीय पक्षात बम बम लोक तिकीट घेणार आहे आता.
नगरपालिकेले.
नगरपालिका आहे, महानगरपालिका, जिल्हा परिषद आहे, ग्रामपंचायत आहे, अमुक आहे, ढमुक आहे, सगळं आहे. मी म्हणतो आता तुम्ही आता थोडी कॅश पलटून टाक.
म्हणजे
माझ्या पक्षामध्ये ना, राष्ट्रीय पक्षामध्ये
तिकडे आग्र्याला न्यावं लागते आपल्याला एक गाडी भरून.
पाहून घे, हे बोल, हे बोलून घे, हे बोलून घे.
ऐक पहिले, आग्र्याला गाडी भरून न्यावं लागते एक.
किती लोकांची?
क्रुझर भरू, 15-15 लोकांचे पाच क्रुझर भरावं लागते. मॅडईची संख्या लय वाढली इकडे. तुले अहो अर्जंट नेणं आहे क्रुझर बरोबर. हसू नको, तुले पहिल्या गाडीत तुले ठेवा लागते. त्याचा सरदार तुलेच बनवा लागते.
पण
नाही नाही, आहे तसंच आहे परिस्थिती.
म्हणजे पालवा सरदार Ramesh Khandare. Very good, very good, very good.
हो, वल्ला आवश्यक आहे.
म्हणजे त्या पण लिस्ट आली वाटते पागल लोकांची.
लिस्ट आली.
Very good, very
पुरं wiring गुतलं आहे म्हणजे.
very good, very good.
हो, तो खेळ जमवा लागते तो. हम्म?